मित्रांनो, आता आम्ही चाललोय इराणी कॅफेला. हाय
काकांना पण घ्या या व्हिडिओ.
काका जरा गडबडले, कोण आले म्हणले दोघं. काकांचा झालाय शॉर्ट. आता दाखवतो तुम्हाला इराणी कॅफे मध्ये आम्ही. इथं सांगा ऑर्डर काय द्यायची. हे मास्तर, ऑर्डर काय द्यायची इथं सांग. तिथं जाऊ.
One saffron tea,
हा?
one saffron tea. मास्टरसाठी अंडा भुर्जी,
मास्तर साठी काय एक अंडा bhurji,
अंडा bhurji, cheese omelette masala,
cheese omelette masala.
ते काका कसे बघत होते
तिथं काय केला,
हे मित्रांनो म्हणले नाही का असे मित्रांनो, पुढे पुढे काका होते बरं का.
सिग्नलला थांबलो रे काका होते. मी आलो आहे इराणी कॅफेला.
खारी घ्यायची आहे मला.
भाऊ बघतोय आपल्याकडे,
तुम्हाला काय?
cheese cutlet और peri peri fries.
Veg cheese cutlet, peri peri cheese fries,
Cheese नाही,
sorry peri peri fries सिर्फ. ठीक आहे, तुमचं काय?
जरा गडबड चालू आहे आमची इराणी कॅफेमध्ये. समीर भाऊ लय विचार करतोय,
Bun maska with chai, grilled bun maska, grilled bun maska.
bun maska with chai.
Rakesh भाऊ लय विचार करतोय आता.
मी काय करू?
हाँ, अभी एक वेज चीज कटलेट और एक
राकेश भाऊ तुझं काय?
वेज cheese cutlet.
एक chilli cheese toast,
हाँ
chilli cheese toast,
एक तेरा एक उसका दो.
हाँ, तुम्हाला काय?
chilli cheese toast,
chilli टीस.
chilli cheese toast. तू चीज प्रसंग घे.
तुम्ही मावा केक खावा, मावा केक में मावा आता है.
मित्रांनो,
किल्ला पार्टी झालेली आहे.
खाऊन झालं.
किल्ला पार्टी झालेली आहे आमची आता छानपैकी.
जाट
क्या जाटर में नहीं दिख रहा है, तभी भी दिख रहा है, मैं क्लिअर दिखता मैं भाई.
अभी दिख रहा तभी नहीं दिख.
रोजची प्रॅक्टिस आहे का रे बटरे? चला आता मसाले भात आहे घरी, जेवायला जायचंय घरी आता. मित्रांनो, आता आम्ही आहे पिंपरी सिग्नलला. तुम्ही बघू शकता मेट्रो स्टेशन आहे,
गर्दी बघा,
गर्दी बघू शकता. मित्रांनो, सिग्नल सुटलेला आहे. मास्तर, आता काय प्लॅनिंग आहे?
आता खाली बसायचं कट्ट्यावर,
निवांत बसायचं, पण एकदम काय करायचं नाही, नुसतं बसायचं.
काहीच काम नाही. फराळ पार्टी करायची आता,
नाही बिल्डिंगच्या लाईट कोणी किती लावल्या बल्ब मोजत बघू.
फराळ पार्टी करायची आहे.
कोण किती वेळा येतं, कोण किती वेळा जातो ते बघा. आता
फराळ पार्टी करणार आहे आम्ही मित्रांनो आता, फराळ पार्टी. प्रत्येकाने घरनं आपापल्या चकल्या करंज्या घेऊन यायच्या आहेत, शंकरपाळी घेऊन यायची,
शंकरपाळी, खारीपुडी
लाडू लाडू
लाडू समीर भाऊ घेऊन येणार आहे. ए राव, ही लाईट कशी काय बंद झाली? हिरवी लाईट रे, हिरवी लाईट बंद झाली समोरची. मास्तर या दोन झाडांवर सोडली होती ती,
कधी झाली ती?
कालच झाली. हे बघ, हे आहे आमची सोसायटीचं एंट्रन्स.
मित्रांनो, इथं आलो आम्ही, मोजून तिघं ते चौघ जण होतो. याची चावी गाडीची गायब झाली. हिमालय काय, कोणती गाडी आपली?
Himalayan 450.
Himalayan 450
थांबा, इथून आपण इथं गेलो असे.
गायब झालेली. याच्या गाडीची चावी कुठं गेली काय माहित. मास्तर दे चावी त्याची, उगाच नको मस्ती करू.
शेट नाही देत.
100% या माणसाकडे चावी आणि माझी एकदा चप्पल पण लपून ठेवली होती.
हो, गाडीच्या डिक्कीत बघा बरं.
गाडी जाऊ, गाडी जाऊ.
का इराणी कॅफेत राहिली?
मग इथं आलो कसं असतं.
ब्लॉग म्हणून बोललो नाही
तेव्हा पण यांची चावी हरवली आहे मला म्हणतात.
कधी.
रेसिपी यांची तू घेतली म्हणतात.
आलेले आहेत. अंकल, किल्ला कसा झालाय?
अरे ते भारी झाले, पण ते नवीन आयडिया केले ना ते. खिंड खिंड पावन खिंड, बाजीराव बाजी प्रभू.
पावनखिंड,
देशपांडे.
बाजीप्रभू देशपांडे.
एक नंबर.
अंकलला खूप आवडला आमचा किल्ला. इथंच जिंकलो आम्ही मित्रांनो.
बस बस.
अंकलचं मन जिंकलं, सोसायटी जिंकली आपण. दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.
मित्रांनो, मास्तरनी याच्या गाडीची चावी गायब केलेली आहे आणि देईना झालाय, त्याला घरी जायचंय मगाचपासनं.
मला काय गाडी घेऊन असेल
त्यांच्यामुळे मी पण थांबू नये असं झालंय मला पण.
तुला थांबायचंच आहे.
दे रे,
तुझी फेक स्माइल समजते लगेच.
पण 2 मिनिटं चावी जाईल कशी?
अहो, मी तेच म्हणतोय, 2 मिनिटात कशी जाईल?
बोल ना.
माझ्याकडे नाहीये भाई. मित्रांनो, अर्धा तास झालंय आम्ही थांबलोय, याची चावी देईना झालाय मास्तर. कसला नालायक असेल. दे ना राव श्रेय, जाऊन दे सगळ्यांना घरी राहू, लय दमलेत सगळे.
अहो आई शप.
तू गाडी नक्की पडली नाही ना तुझी चावी कुठं?
नाही रे बाबा, इथं येऊन बंद केलेले. चावी कशी उडणार गाडीतला?
मला 100% गॅरंटी आहे मास्तरनी चावी ठेवली आहे कुठंतरी मित्रांनो. 1001%, 100 ना 1001%.
120.
कारण यालाच असे किडे करायची लय सवय. कोणाची माझी एकदा चप्पल लपवली होती मंदिराबाहेर, आता याची चावी लपवली आहे समीर भाऊची.
चप्पल लपवलायचं ते आपण काही करत, पण चप्पल लपवणार नाही.
हा, आता पण म्हणला मी अशी मस्करी करत नाही मोबाईलची गाडी.
मोबाईल आणि गाडी.
आणि मी म्हणलं चप्पल, म्हणला चप्पलची पण नाही. मग तुला आठवण करून दिल्यावर म्हणतोय हा चप्पलचं काय नाही. शेवटी काय ऑप्शन नाही आमच्याकडं, गाडी ढकलत आणावी लागली, चावीच भेटत नाही, काहीच ऑप्शन. आता मित्रांनो चाललोय घरी, फ्रेश होऊन येणार आहे परत. डेकोरेशन एक नंबर केलं आमच्या इथं खाली विंगमध्ये, बघू शकता.